न साचा न चमचा काहीही न वापरता एकदम एका मापाच्या तेलात अजिबात न फुटता खुसखुशीत अशा करंज्या कशा बनवायच्या आणि पिठामध्ये एक साहित्य टाकायचं आहे की ज्याने संपेपर्यंत आपली जी करंजी आहे ती एकदम खुसखुशीत अशी कडक होत नाही किंवा मऊही पडत नाही. ती कशी बनवायची आपण बघू. आता सगळ्यात आधी एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. आता मी जे साहित्य घेतलेलं आहे त्यामध्ये जवळजवळ माझ्या मीडियम साईजच्या 25 करंजी झालेली आहे आणि वजनी माप म्हटलं तर 1 किलो केलेली करंजी अशी झालेली आहे. आता जे सुकं खोबरं एक मोठी वाटी घेतलेली आहे ती किसून ते भाजलेलं आहे. आता हे सगळं साहित्य कमी गॅसमध्ये भाजलेलं आहे आणि त्याच वाटी आता ते भाजून ठेवलं आणि थोडंसं थंड झालं की तो किस आहे तो हाताने असा चोळला की तो आणखीन थोडासा त्याचे एका याचे 2 ते 3 तुकडे होत्या आणि बारीक होतं. आता ही सुजी त्याच वाटीने एक वाटी सुजी घेतलेली आहे, ती एक चमच्यामध्ये एक चमचा साजूक तुपात छान अशी खमंग अशी भाजलेली आहे. आता कमी गॅसमध्ये भाजल्याने काय होतं की जी सुजी आहे ती भाजल्या न जाता ती अशी आपण जसं लाह्या बनवतो त्या पद्धतीने फुलल्या जाते, म्हणून ही कमी गॅसमध्ये आणि जाडबुडाच्या कढईमध्ये भाजून घेतलेली आहे. यामुळे खातांनी कुठलाही लाडू खातांनी किंवा करंजी खातांनी दाताखाली असा कचकच लागत नाही, एकदम खुसखुशीत अशी लागल्या जातो. आता छान अशी भाजल्या गेलेली आहे, म्हणजे न भाजता ती अशी फुलल्या गेलेली आहे आणि छान असा थोडासा लाल असा कलर आलेला आहे. आता न भाजलेला आणि भाजलेला यामध्ये या पद्धतीने फरक दिसत आहे. आता जी भाजलेली आहे ती सुजी तीही मी या सुकं खोबरं जे भाजून घेतलेलं आहे आणि हाताने थोडंसं असं चोळून घेतलं त्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आता हे थोडंसं कोमट असताना सगळं मिक्स केलेलं आहे. आता थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. लगेच आपल्याला पिठी साखर नाही टाकायची, पिठी साखर लगेच कोमट याच्यात टाकलं की मग त्याचं थोडंसं पाणी होतं आणि मग गोळे होतात. आता यामध्येही आपल्याला एक साहित्य टाकायचं आहे, कारण करंजी बनवताना त्याचा आतमधला जे असतो तोचा गोळा होऊ नये म्हणून यामध्ये एक चमचा बेसन पीठ खमंग असं भाजून टाकलेलं आहे. आता बेसन पीठ भाजत आहे तेवढ्या वेळेत मी वेलदोडे, सुंठ, जायफळ अशी पुडकी बनवूनच ठेवलेली आहे, ती एक चमचा टाकलेली आहे. आता हे बेसन पीठही छान असं खमंग भाजून घेतलेलं आहे.
बेसन पीठ भाजल्यानंतर एकदम छान असा सुगंध येतो. फक्त एकच चमचा बेसन पीठ घेतलेला आहे. आता टोटल 2 चमचे या ठिकाणी बेसन पीठ लागणार आहे, पण 1 चमचा बेसन पीठ मी भाजलं आणि 1 चमचा बेसन पीठ मी कच्चं तसंच ठेवलेलं आहे. आता हे एकदम थंड असं झालेलं आहे. तो बेसन पीठ टाकून सगळं हाताने चोळून, म्हणजे बेसन पिठाचे छोटे छोटे गोळे होते ते हाताने चोळलं. त्यानंतर मी ही 1 वाटी पिठी साखर घेतलेली आहे. आता पिठी साखर घेताना एकच वाटी घेतली. ज्या वाटीने सुजी आणि ज्या वाटीने खोबरं घेतलेलं आहे त्याच वाटीने मी पिठी साखर घेतलेली आहे. आता हे सगळं बनवून ठेवलेलं आहे एका डब्यामध्ये भरून 1 महिना सहज टिकतं. आता पीठ मळण्यासाठी मी 1 वाटी सुजी घेतली आणि त्याच वाटीने मी मैदा घेतलेला आहे 1 वाटी. आता या ठिकाणी ज्या वाटीने आपण जे बाकीचं साहित्य घेतलं ती छोटी छोटी त्याच्यापेक्षा छोट्या वाटीने मी हे पीठ मळण्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. आता जे बेसन पीठ 1 चमचा बाजूला काढून ठेवलं होतं ते बेसन पीठ मी यामध्ये टाकलेलं आहे. या बेसन पिठामुळे एकदम खुसखुशीत अशी आपली मऊ किंवा कडक पडत नाही. आता अजूनही एक साहित्य टाकायचं आहे की ज्याने आपली करंजी आहे ती अजिबातही मऊ पडत नाही आणि खुसखुशीत असते, ती म्हणजे 1 चमचा पिठी साखर. कडकडीत असं 2 चमचे मी तेलाचं मोहन केलेलं आहे तेही यामध्ये टाकलेलं आहे आणि 1 चिमूट मीठ टाकलेलं आहे. आता हे जे आहे सगळे जे गोळे गोळे होत्या तेलाचं मोहन टाकल्यानंतर ते गोळे सगळे मी असे हाताने फोडलेले आहे आणि पिठी साखर, बेसन पीठ, सुजी आणि मैदा सगळं पाणी न घालता आधी मिक्स केलं आणि थोडं थोडं पाणी टाकून ज्या पद्धतीने आपण चपातीला कणिक मळतो त्याच पद्धतीने थोडीशी सैल अशी कणिक मळलेली आहे. यामुळे जी सुजी आहे ती अशी भिजली की ती आणखीन फुलती आणि थोडंसं पीठ आणखीन घट्ट होतं, म्हणून मी चपातीला पीठ मळतो त्यापेक्षा थोडीशी अशी सैल्याचा गोळा केलेला आहे. आता हा जो गोळा आहे तो मळून तेल लावून आणि हवा न जाता, म्हणजे हवा न जाता असं आता हे तेलाचं मोहन केलं होतं तेही तेल मी या पिठाला पुसून घेतलं आणि हवा न जाईल असं पीठ हे झाकून ठेवलेलं आहे. आता मी या ठिकाणी एक असं भांडं घेतलेलं आहे, वाटीच घेतलेली आहे, यामध्ये पूर्ण पीठ बसलेलं आहे आणि त्यामध्ये हवा न जाता आता 1 ते 2 तास हे पीठ भिजून दिलेलं आहे.
आता या पद्धतीने सगळं पीठ पुन्हा एकदा थोडंसं तेल टाकून मळून घेतलं आणि या पद्धतीने असं गोल गोल केलेलं आहे. आता एक मापाची लाटी, आता या ठिकाणी लाट्या ज्या आहेत त्या लहान मोठ्या झाल्या तरी काही अडचण नाही, पण लहान मोठ्या झाल्या तरी आपली करंजी कितीही मोठ्या हो किंवा कितीही लहान हो, आपली करंजी जी आहे ती एकाच मापाने होणार आहे. आणि ती कशी काय, चमचा न साचा. आता साचा आपण हे केलं, साच्याने केल्या की ते एकाच मापाच्या, पण या ठिकाणी आपण साचाही न लावलेला आहे फक्त, आणि चमच्याने केल्या की ती एखादी लहान मोठी होती, पण या ठिकाणी चमचा न चमचा न साचा असं या पद्धतीने आपण कशा पद्धतीने करंज्या केल्या एकाच मापाच्या तेही पुढं पाहू. आता सगळ्यात आधी मी या अशा पद्धतीने चाकूनी अशा लाट्या बनवल्या आणि प्लॅस्टिकची जी पिशवी आहे त्या लाट्या सुकू नये म्हणून त्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये अशा झाकून ठेवलेल्या आहे. आता ज्यावेळेस आपल्याला लाटी घ्यायची असती त्यावेळेस एक एक लाटी घ्यायची आणि त्या पद्धतीने ती लाटत लाटत चालायची आहे, म्हणजे या ज्या बाकीच्या ज्या लाट्या आहेत त्या सुकत नाही. आता अशी गोल गोल बनवून घेतलेली आहे. थोडासा मैदा मी याला लावायला घेतलेला आहे पिठी म्हणून. या ठिकाणी गव्हाचं पीठ घेतलं तेही चालेल. आणि एकदम पीठही आपलं एकदम छान झालेलं आहे. लाटी पटकन अशी लाटल्या जाते. आता करंजा बनवायचं म्हणलं की ते सगळ्यात म्हणजे वेळ घेतो, असा वेळ घेतो म्हणजे जास्त वेळ लागतो, पण या ठिकाणी आपल्याला ज्या ठिकाणी 1 तास लागणार त्या ठिकाणी फक्त 30च मिनिटात आपल्या ह्या बनवून होत्यात आणि तेही कोणाची मदत न घेता एकटीनेच. आता थोडीशी जाडही नाही आणि लई पातळही नाही अशी लाटी बनवून घेतलेली आहे, पण जास्त जाड न ठेवता पातळच अशी लाटी केलेली आहे. या पद्धतीने असे बोटं दिसल्या जातात अशी लाटी बनवून घेतलेली आहे. आता या ठिकाणी मी छोटासा असा डब्बा घेतला, त्या डब्याला कॉटनचा चांगला असा कपडा घेतलेला आहे. आता मी या ठिकाणी रुमाल घेतलेला आहे आणि तो डब्याला या पद्धतीने गुंडाळलेला आहे. आता आपण केसांना जे हे लावतो रब्बल ते घेतलेलं आहे, जेणेकरून ते नवीन असलं की ते असं लूज झालेलं नसतं, सैल झालेलं नसतं, ते असं घट्ट असं झालेलं आहे. आणि ही जी लाटी आहे ती अशा डब्यावर ठेवलेली आहे. आता सगळ्यांच्या लक्षात आलं आहे की आपण कसं बनवत आहोत. आता ते डब्याच्या काठावर जी लाटी आलेली आहे त्याला दूध लावून घ्यायचं.
मी अशाच पद्धतीने कायम बनवते, यामुळे तेलात एकही करंजी फुटल्या जात नाही आणि एकाच मापाच्या दिसायलाही खूपच छान अशा आपल्या करंज्या दिसत्या. आणि कमी वेळेत, महत्त्वाचं म्हणजे कमी वेळेत खूप अशा बनवून होत्या. आता या ठिकाणी एका बाजूला असं सारण टाकलेलं आहे आणि ती बाकीची जी निम्मी बाजू आहे ती डब्याच्या एका बाजूच्या काठाला घेतलेली आहे अशा पद्धतीने, आणि जे काठ आहे त्यांनी या पद्धतीने अशी कापून घेतली आहे की नाही. एकदम सोपी आणि झटपट अशी पद्धत. चमचा नसू द्या किंवा साचा नसू द्या, अडून पडायची काहीच वेळ यायची नाही. अशा पद्धतीने झटपट आणि दिसायलाही एकदम छान, तळल्यानंतर एकदम छान आणि गुबगुबीत अशी आपली ही करंजी दिसत आहे. हे बघा, एकदम मस्त अशी दिसत आहे. आता आपण अजून एक दोन बनवून घेऊ. आता या ठिकाणी मी 21 ते 22 अशी केलेल्या आहे. ज्या ठिकाणी आपल्याला 30 मिनटं लागतात त्या ठिकाणी फक्त 10च मिनटात सगळ्या झटपट कोणाचीही मदत न घेता मी ह्या केलेल्या आहे. आता अजून एक दोन आपण लाटून घेऊ. या दिवाळीला नक्कीच या पद्धतीने बनवून बघा, नक्कीच ही पद्धत सगळ्यांना आवडेल आणि सोपी, साधी सोपी आणि कोणीही सहज बनवील अशी ही पद्धत आहे. आता मी एका वेळेस दोन दोन अशा लाट्या लाटून घेत आहे, म्हणजे आणखीनच झटपट आपलं बनल्या जातील. आणि विशेष म्हणजे तेलामध्ये अजिबात न फुटता, ह्या तेलात एकही फुटत नाही आणि एकदम खुसखुशीत. आपण पीठ मळताना एक जे साहित्य टाकलेलं आहे ते म्हणजे पिठी साखर त्यामध्ये, आणि खुसखुशीत होण्यासाठी, कडक न होण्यासाठी एक चमचा पीठ मळताना बेसन पीठ टाकलेलं आहे. यामुळे एकदम छान अशा आपल्या संपेपर्यंत कडक किंवा मऊ पडत नाही अशी, आणि आतमधील जे आहे त्याचाही गोळ्या बांधला जात नाही.
आता काजू बदामचे यामध्ये टाकायचे असले तर तुकडे न करता या पद्धतीने असा एकदम मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट ज्या पद्धतीने काढतो त्या पद्धतीने थोडेसे काजू बदाम भाजून घेऊन टाकलं की त्यानेही चव छान येते. आणि काजू बदामचे मोठे मोठे तुकडे असले की काही वेळेस ही जी लाटी पातळ लाटल्या गेली की ती फुटण्याची शक्यता असते, म्हणून काजू बदामचे आता मी या ठिकाणी काजू बदामचा जो कूट केलेला आहे शेंगदाण्याचा कूट तो 1 चमचा टाकलेला आहे. आता समजा लाटी छोटी झाली तर या पद्धतीने अशी कडेकडेने ओढून घेतली की लाटी अशी मोठी बांधल्या जाते. मधोमधही टाकलं तर काहीच अडचण नाही, कारण आपल्याला पलटी केली की पुन्हा एका कडाला जे आपण सारण टाकत आहोत ते येतं. या पद्धतीने. आणि याच पद्धतीने असं कापून घेतलं की एकदम जे दोन्ही आहे ते एकमेकांना चिटकलं जातं आणि तेलात आपलं फुटत नाही. याच पद्धतीने आपण सगळ्या करंज्या बनवून घेत आहोत. आणि ही लाटी आहे ती पुन्हा पिठात टाकायची आणि पुन्हा मळून घेतली की पुन्हा त्याची लाटी बनल्या जाते. आता ह्या सगळ्या आता तेल तापायला ठेवलेलं आहे, तेल तापलेलं आहे आणि एकदम छान हे बघा बघू शकताय तेलात एकही न फुटता एकदम छान दिसायलाही ते एकाच मापाच्या अशा गुबगुबीत अशा आपल्या ह्या करंज्या दिसत आहे. या दिवाळीला नक्कीच या पद्धतीने बनवून बघा. सगळ्या करंज्या याच आता मी एका वेळेस 5-5 6-6 तळलेल्या आहे. तळणं तर अजिबात म्हणजे 5च मिनिटात तळायच्या झालेल्या आहे, कारण फुटलेल्या नाही. मग मी एका वेळेस 5-5 6-6 अशा टाकलेल्या आहे तळायला.
सगळ्या करंज्या तळूनही झालेल्या आहे आणि या ठिकाणी जवळजवळ 22 अशा झालेल्या आहे आणि वजनी माप म्हटलं तर 1 किलो झालेलं आहे. हे बघा, दिसताना इतक्या छान अशा दिसत आहे.